डिग्री मॉडेल कॉलेज. कोणताही विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात. अशातच बुलढाण्यात सुद्धा विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे शिक्षण मिळावे म्हणून खासदार प्रतापराव जाधव यांनी केंद्र सरकारच्या शिक्षण विभागाकडे पत्र-व्यवहार करून जिल्ह्याच्या ठिकाणी डिग्री कॉलेज मंजूर करून आणले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत बुलढाणा येथे सदर महाविद्यालयात B A, B Com, B S C, diploma certificate course उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच खासदार प्रतापराव जाधव यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री कौशल्य योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. निर्धार महायुतीचा, निर्धार विजयाचा. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.